नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज सहा ऑक्टोंबरपर्यंत आणि इथून मागे पण आपण अंदाज दिलेलाच आहे. आणि आपण पाहणार आहोत की या कालावधीमध्ये या दरम्यान म्हणजेच एक ऑक्टोंबर ते सहा ऑक्टोंबर दरम्यान कोणत्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्यामध्ये अतिजोरदार किंवा विजेच्या कडकडासह आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये वातावरण कोरडे राहील हे आपण या कालावधीमध्ये म्हणजेच एक ऑक्टोंबर ते सहा ऑक्टोंबर दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण अंदाज देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीन काढणी सुरू आहे आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील किंवा अन्य उत्पादक म्हणजे कपाशी उत्पादक शेतकरी असतील किंवा मका उत्पादक शेतकरी असतील किंवा कांदा उत्पादक उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा अंदाज ठरू शकतो. कारण येणाऱ्या सहा दिवसामध्ये काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही भागामध्ये मात्र साधारणच पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस परतीचा पाऊस सुरू झालेला आहे आपल्या राज्यामध्ये, परतीचा पाऊस परतीचा प्रवास राज्यामध्ये आपल्या प्रवेश करतोय. त्यामुळे काही शेतकऱ्यांना असं काही घाबरण्याची जास्त शक्यता नाही, कारण पाऊस हा त्याच्या कालावधीमध्येच परत जाण्याची सुद्धा शक्यता आहेच. तर आपला आज दोन दिवसाचा प्रथम म्हणजे दोन दिवसामध्ये या कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, त्यामध्ये आज एक ऑक्टोंबर आणि उद्या दोन ऑक्टोंबर ह्या दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये दक्षिण महाराष्ट्र, त्यामध्ये धाराशिवचा जिल्हा, तसेच सोलापूर जिल्हा, लातूर, बीड आणि पुणे जिल्हा ह्या आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ह्या दोन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये मध्य महाराष्ट्र, त्यामध्ये परभणी जिल्हा येतो. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी पावसाची पडण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि आपण जर पाहिलं तर ह्या दोन दिवसामध्ये पुढची अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मात्र वातावरण या दोन दिवसामध्ये मात्र वातावरण बहुतांश बऱ्याच भागामध्ये कोरडं राहण्याची शक्यता आहे. एखादा स्थानिक वातावरण तयार होऊन एखादा पाऊस पडण्याची शक्यता आहे या दोन दिवसामध्ये अमरावती विभागामध्ये. तसेच नागपूर विभागामध्ये सुद्धा वाता एवढं काय पावसाचे प्रमाण तिथे सुद्धा जास्त राहणार नाही, म्हणजे तिथे सुद्धा वातावरण कोरडेच राहण्याची शक्यता आहे ह्या दोन दिवसामध्ये, म्हणजे आज आणि उद्यापर्यंत. मात्र तीन तारखेपासून मात्र या भागामध्ये सुद्धा वातावरणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तीन तारखेपासून पुढे मात्र पाऊस वाढणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये तीन तारखेला तीन ते पाच ऑक्टोंबर या कालावधीमध्ये कालावधीमध्ये दक्षिण महाराष्ट्र, त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, तसेच पाहितलं आपण तर पुढे धाराशिव, मराठवाड्याचा काही भाग, लातूर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे विभागामध्ये इथे सुद्धा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, ठाणे, कोकण ह्या भागामध्ये सुद्धा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून बऱ्याच म्हणजे हवा जी आहे ती हवा थोडी आपली एवढी जास्त हवा जी आहे ते पूर्वेकडून पश्चिमेकडे हवा वेगा वेगवान हवा नसल्यामुळे त्यामुळे सुद्धा त्याचा परिणाम म्हणून म्हणजे तीन तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत जे पाऊसमान जे पडणार आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्याचाच परिणाम म्हणून त्या त्याचंच वातावरण म्हणून अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण जास्त पाऊस हा शेतकरी मित्रांनो त्यामध्ये मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये सुद्धा पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्हा, तर बीड जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित थोड्याफार प्रमाणामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्या नांदेडचा जो पूर्व भाग आहे तिथे जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेडचा जो प पश्चिम उत्तर भाग आहे त्या भागामध्ये मात्र थोडाफार पाऊस कमी राहील. आणि नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे विजेच्या कडकडासह. अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती विभागामध्ये बुलढाणा तसेच अमरावती, अकोला ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्याच्या बॉर्डरवर इथे मात्र पाऊस पडण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे तिथे, म्हणजे तीन ते पाच तारखेच्या दरम्यान. नागपूर विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये तीन तारखेपासून ते पाच सहा तारखेपर्यंत तिथं सहा तारखेला सुद्धा नागपूर विभाग विभागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर विभागाचा पूर्व भाग आहे त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सहा सात तारखेला सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सहा तारखेला सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहेच. आणि सहा तारखेपासून म्हणजे सहा तारखेला काही जिल्ह्यामध्ये वातावरण थोडेफार कोरडे होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, वाशिम या जिल्ह्यात, बुलढाणा या जिल्ह्याच्या काही भागामध्ये वातावरण कोरडे व्हायला सुरुवात होईल सहा तारखेपासून पुढे. म्हणजे सहा तारखेलाच काही भागामध्ये सुरुवात होणार, म्हणजे मध्य प्रदेश बॉर्डर लागत जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सहा तारखेपासून सुरुवात झालेली आपल्याला दिसून येईल. तसेच वातावरण कोरडे होत होत तसेच म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे वातावरण कोरडे होत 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 त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सहा तारखेला पावसाची शक्यता आहे. पण सात तारखेला मात्र परभणी जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी होईल. आठ तारखेला इथं परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहील, हा माझा अंदाज आहे. आठ तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये वातावरण कोरडे राहील. तसेच आठ तारखेला बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा इथे मात्र सात तारखेपासूनच वातावरण कोरडे होईल. तसेच नागपूर विभागामध्ये नागपूर विभागामध्ये नागपूरचे जे पश्चिम जिल्हे आहेत म्हणजे वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही पश्चिम भागामध्ये वातावरण कोरडे होईल आणि पूर्व भागामध्ये मात्र ह्या सहा आणि सात तारखेला मात्र थोडेफार पावसाची शक्यता आहे, पण सात आठ तारखेपासून तिथे सुद्धा वातावरण कोरडे होण्याला सुरुवात होईल. तसेच आपण जर पुढे जर पाहिलं तर नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये सुद्धा वातावरण कोरडे व्हायला सुरुवात होईल. त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा सहा तारखेपासून पुढे वातावरण कोरडे होईल. तर सात तारखेपर्यंत संपूर्ण सात ते आठ तारखेपर्यंत संपूर्ण नाशिक विभागाचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्यामध्ये वातावरण कोरडे होईल. नगर जिल्ह्यामध्ये मात्र आठ तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे, नगर जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये. आणि उर्वरित जो भाग आहे तसेच दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रामध्ये धाराशिव, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये मात्र नऊ तारखेपासून पुढे वातावरण कोरडे होईल. आणि पुणे विभागामध्ये सुद्धा नऊ तारखेपासून पुढे वातावरण कोरडे होईल, नऊ तारखे नऊ किंवा दहा तारखेपासून पुढे. आणि कोकणामध्ये सुद्धा दहा तारखेपासून पुढे वातावरण कोरडे होईल. हा झाला आपला शेतकरी मित्रांनो दहा तारखेपर्यंतचा अंदाज. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर सहा तारखेपासून सहा तारखेपासूनच आपल्या राज्यामध्ये मान्सून हा काढता पाय घेईल आणि दहा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून बऱ्याच म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी टक्के भूभागातून महाराष्ट्राच्या मान्सून हा आपल्या परती परत जाण्याची शक्यता आहेच आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.